मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची आज दिल्लीमध्ये अमित शहांसोबत बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि त्यासाठी कालच राज ठाकरे दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. माझं शेड्यूल काय आहे अद्याप मला माहिती नाही, मला फक्त या म्हणून सांगितलंय, आता दिल्लीमध्ये आलेलो आहे, पाहूया, अशी प्रतिक्रिया राज ठाकरेंनी दिल्ली विमानतळावरून बाहेर पडताना दिली. विशेष म्हणजे दिल्लीत रात्री भाजपच्या कोर कमिटीचीही बैठक होती. भाजपच्या बैठकीसाठी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे दिल्लीमध्ये आहेत आणि त्याचवेळी राज ठाकरे सुद्धा दिल्लीला गेलेले आहेत, त्या गेलेत. त्यामुळे मनसे महायुतीमध्ये येण्याची चर्चा आता जोरात सुरू आहे.
किंवा उद्या म्हणजे आम्हाला तसं तुम्ही जसं सांगाल तसं.
मी नाही भेटणार हो.
नाही, ठीक आहे, तुमची इच्छा, आमची आमची विनंती आहे फक्त.
नाही, बरोबर, मी समजू शकतो, पण मला आता काय बोलण्याचं काही नाही आहे.
हा, पण तुम्ही रात्री अ, भेट घेण्याचा अमित शहा.
मला काही माहिती नाही. मला फक्त या असं सांगितलंय.